तुम्हाला पण नाही माहिती ना की नेमका व्यवसाय कसा करायचा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही व्यवसाय कसा करू शकता, स्टार्टअप कसं करायचं आहे, इन्व्हेस्टमेंट किती करू शकता. सगळ्या गोष्टी तुमच्या आहेत ना डोक्यात, तर त्या डोक्यातून काढा आणि सर्व प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नेमकं तुम्ही साड्यांचे जे प्रॉडक्ट आहे किंवा साड्या किंवा कुठलंही प्रॉडक्ट असेल त्याच्यात आपण मार्जिन किती लावू शकतो किंवा कस्टमर आल्यानंतर कस्टमर सोबत डील कसं करू शकतो आणि आपल्याला पैसा कमवायचा आहे तो डबल कसा होईल, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा मस्त आणि सुंदरसं कलेक्शन घेऊन आलेली आहे, जे म्हणजे तुम्हाला व्यवसाय करण्यात मदत करणार आहे. जसं की सिल्क साड्या म्हटलं की सगळ्या महिलांना सिल्क साड्या खूपच जास्त आवडतात, कारण आपली ती संस्कृती असल्यामुळे, कारण त्याच्यात वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. पहिले मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. जसं तुम्ही हे बघू शकता, लाईट कलर आहे, असं नाहीये तुम्हाला डार्क कलर पण मी दाखवणार आहे. Light colour, designs, pattern, work वगैरे सगळ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आहे. छोटंसं जे ग्रे कलर कॉम्बिनेशन आहे खूपच छान आहे. जर तुम्हाला छोटं दुकान असेल आणि त्याच्यात तुम्हाला जर शोरूम बनवायचं असेल ना, तर हे सगळे कलेक्शन खरंच बेस्ट आहे. म्हणजे प्रत्येक महिलेला वाटतं की खूपच सुंदर आम्हाला कलेक्शन हवे, कारण महिला कशा असतात की 10 दुकाने फिरतात आणि मग नंतर ते 11 नंबरचं दुकान तुमचं असतं. मग ते कसं म्हणतात की हा या दुकानात तर आम्हाला कलेक्शन मिळणारच आहे सुंदर. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, खूपच छान आहे. सॉफ्ट सिल्क मध्ये येणार आहे, मल्टी कलरचं तुम्हाला याच्यावर बॉर्डरचं कॉन्सेप्ट मिळणार आहे. आपण म्हणू शकतो की कांजीवरम सिल्क, बिलकुल एक्झॅक्ट कांजीवरम सिल्क मध्ये तुम्हाला हे पॅटर्न्स मिळणार आहे. खूपच छान आहे. तर तुम्हाला मल्टी कलरचं जे आहे पदराचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. बघा, वेगवेगळे डिझाईन्स ठेवा, वेगवेगळे पॅटर्न्स ठेवा. कस्टमर आल्यानंतर एक किंवा दोन डिझाईन्स बघितल्यानंतर कोणीच खुश नाही होत, कोणीच म्हणत नाही की आम्हाला हे आवडलं आहे किंवा ती पहिली जी साडी दाखवली ती आम्हाला आवडली आहे, बिलकुल नाही. आणि महिलांचं कसं असतं, त्या 10 गोष्टी बघतात, 10 गोष्टी ऑब्झर्वेशन करतात, नंतर त्या म्हणतात की हा ही गोष्ट आम्हाला आवडली आहे, पॅक करून द्या. जसं मी तुम्हाला एक हेवी कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. पहिले तुम्ही याचे कलर्स बघा किती सुंदर आहेत की नाही. नक्कीच 2 किंवा 3 दिवसात विकले जाणारे असे कलर्स, डिझाईन्स, पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. जसं तुम्हाला एक पीस मी दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघू शकता, हे मटेरियल आहे डोला सिल्क, बिलकुल खूपच सुंदर मटेरियल पण आहे, डिझाईन्स पण आहे. त्याच्यावर जे मोराचं प्रिंट आणि फिगर प्रिंट बनवलंय खूपच छान बनवलंय. असेच डिझाईन पॅटर्न ठेवा, असे कलर पॅटर्न ठेवा की जेणेकरून कस्टमर कुठलेही आलं तुम्ही कॉन्फिडन्सली कस्टमर अशी बोला, कॉन्फिडन्सली कस्टमरला समजवण्याचा प्रयत्न करा. कारण कस्टमर आपल्या डोक्यात काहीतरी वेगळं विचार घेऊन आलेले असतात, पण जेव्हा ते तुमच्यासोबत कन्व्हर्सेशन करतील, तुमच्याशी बोलतील, मग त्यांना लक्षात येईल की नाही, जे दुकानदार म्हणत आहे ते एकदमच बरोबर आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा, पदर किती सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला याचं पदराचं डिझाईन पॅटर्न मिळणार आहे. आणि सर्वात मेन गोष्ट मी तुम्हाला सांगण्याचं विसरली, की सिल्क साड्या म्हटलं की तुम्हाला असं शंका येते की सिल्क साड्या घातल्यानंतर त्या खूपच जास्त फुगून जातात. बिलकुल नाही, तसा काही भाग नसणार आहे. जसं तुम्हाला एकदम मी फील करून दाखवते की याचं एकदम सॉफ्ट आणि सुंदर याच्यात तुम्हाला मटेरियल मिळणार आहे. म्हणजे डोला सिल्क म्हटलं की एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं. याचे तुम्ही मगाशी कलर्स बघितले, असे छान कलर्स पण तुम्ही कस्टमरला दाखवा, कारण कलर जेव्हा आपण कस्टमरला दाखवत असतो थोडंसं अट्रॅक्शन कलरने पण थोडं कस्टमरचं जे माइंड असतं ते चेंज होत असतं. याच पद्धतीने तुम्हाला सगळे कलर ऑप्शन आहे कस्टमरला दाखवायचे आहे. बॅक साईडला तुम्ही बघू शकता वेगवेगळे डिझाईन्स आहे, वेगवेगळे पॅटर्न्स आहे, कलर ऑप्शन आहे, डिझाईन ऑप्शन आहे. ऑर्गेन्झामध्ये तुम्ही हे बघू शकता किती छान याच्यावर तुम्हाला सिक्वेन्सचं वर्क आहे आणि पूर्ण साडीमध्ये मल्टी कलरचं जे काम केलं आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. ही गोष्ट तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगत असते, इथे आल्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदम प्रॉपर मिळत असतात. म्हणजे की तुम्ही नवीन असाल व्यवसाय तर तुम्हाला माहिती नाहीये, तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो. सेल्स पर्सन दिल्यानंतर तुम्ही त्याच्यासोबत एकदम व्यवस्थित फ्रँकली सगळ्या गोष्टी शेअर करा. कारण की काय असतं ना की बऱ्याच लोकांना माहिती नसतं की व्यवसाय स्टार्ट केल्यानंतर आम्ही इन्व्हेस्टमेंट किती करू शकतो किंवा कस्टमर आल्यानंतर कस्टमर सोबत डील कसं करू शकतो. ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला एक सेल्स पर्सन देत असतो. म्हणून तुम्ही बिनधास्त होऊन आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकता, गुंतवणूक करू शकता. 25 ते 30 हजार, 25 ते 30 हजार जास्त मोठी रक्कम नाहीये. बरेच लोकांनी व्यवसाय स्टार्ट करून दिलेला आहे, मग तुम्ही बिलकुल मागे राहू नका. व्यवसाय असा आहे की त्याच्यात नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन डिझाईन्स येतच असतात आणि नवीन डिझाईन्स, नवीन पॅटर्न कोणाला नको आहे आणि ते स्वस्तात मिळत असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा इथे एकदा व्हिजिट करू शकता. ऍड्रेस सांगते मी तुम्हाला की सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचे तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. जर नसेल तर तुम्हाला शक्य हो तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा कलेक्शन मागू शकता. नक्कीच आजचे कलेक्शन तुम्हाला आवडले असेल, कारण सिल्क साड्या आहेत, सगळ्या महिलांना, सगळ्या व्ह्युअर्स लोकांना आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.